शिरुर शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात मनसे व सहयोगी संस्थांनी सामूहिक बेमुदत उपोषणाचा इशारा शिरूर नगर परिषदेस दिला होता. त्यामुळे शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली व विविध प्रश्न समजून घेतले. या या चर्चेदरम्यान प्रीतम पाटील यांनी एक महिना आपणास वेळ द्यावा अशी विनंती उपोषणकर्त्यांना केली. त्यामुळे हे उपोषण एक महिना आंदोलनकर्त्यांनी स्थगित ठेवले आणि यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी विनंती मुख्याधिकारी यांना करण्यात आली. मुख्याधिकाऱ्यांनी सर्व विषय समजून घेत यावेळी कारवाईचे आश्वासन दिले. यावेळी आंदोलनकर्ते मेहबूब सय्यद, अनिल बांडे, रवींद्र सानप, आदित्य मैड, अविनाश घोगरे, रवी लेंडे, शैलेश जाधव, गोपीनाथ पठारे आदीसह सर्व उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी यांनी या संदर्भात आपण लवकरात लवकर कारवाई करू असे आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिले. सांगा आता.
आज आपण
आपण मुख्याधिकारी यांच्याशी आता काही विषय संदर्भात चर्चा केली, त्याबद्दल काय सांगाल?
आजपासून शिरूर नगर परिषदेच्या समोर शिरूर शहरातील विविध विषयांवर मनसेच्या वतीने सांघिक उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु मुख्याधिकारी यांनी विनंती केल्यामुळं आम्ही सर्वजण मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये या सद विषयांवर चर्चा करण्यात आला आला असता त्यातील त्यांनी काही मुद्द्यांवर निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये शहरातील फुटपाथावरील अतिक्रमणे काढणे, अनधिकृत बांधकामांना नोटिसा देणे, भंगार साहित्य जे तीस ते चाळीस लाख रुपयाची चोरी झाली त्याची चौकशी करणे, घनकचऱ्याचे व्यवस्थापनावर ते काम करतायत दोन ते तीन महिन्यात, शहरातील बेकायदेशीर पार्किंग, अनधिकृत झालेले मोबाईल टावर, काही महिन्यांपूर्वी वीज वीज विजेच्या खांबातून झालेली चोरी, जिओ जिओ या कंपनीने फुटपाथवर केलेले अतिक्रमण, कोर प्रोजेक्ट या टॅक्स वसूल करणाऱ्या संस्थेवर कारवाई करावी, अशा अशा अनेक मागण्या होत्या. त्यावर त्याचबरोबर जलशुद्धीकरणचं फाउंटन फाउंटन दुरुस्त करणे, बसस्थानकाशेजारील अनधिकृत भिंतीवर कारवाई करणे आणि शहराच्या नदीच्या बाजूचे जी पूररेषा आहे त्या पूररेषेमध्ये झालेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करावी यासाठी आजपासून आम्ही सर्वजण सांघिक उपोषण करणार होतो. परंतु मुख्याधिकारी यांनी सांगोपांग चर्चा करून एक महिन्याच्या आत या सर्व विषयांवर कारवाई करणे असे त्यांनी ठोस आश्वासन दिल्यामुळे त्यांनी केलेल्या विनंतीला मान देऊन आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत एक महिन्यासाठी. धन्यवाद.
त्यांच्या निर्णयावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, त्यांना ते नवीन असल्यामुळे त्यांना काही वेळ द्यावा लागत आहे. त्यांनी नवीनच चार्ज घेतलेला आहे शिरूर नगरपालिकेचा, त्यामुळे त्यांनी वेळ घेतलेला आहे, त्यांना त्याच्यावर काम करायचं आहे आणि त्यांनी विश्वास दिलेला आहे की आम्ही त्यांच्यावर ठोस कारवाई करू.
हां सर.
आज आलेल्या नागरिकांचे जवळपास बारा तेरा मुद्दे होते महत्त्वाचे, त्याच्यावरती आपण डिटेल चर्चा केलेली आहे. काही मुद्दे प्रायोरिटीनुसार लवकर करणे अपेक्षित आहे, ते आपण त्यानुसार करू आणि प्रत्येक केलेल्या कामाच्या बाबतीत प्रत्येकाला माहिती आपण पाठवत जाऊ किंवा न्यूजपेपरमध्ये आपण देत जाऊ की आपण ह्या गोष्टीत ही कारवाई झालेली आहे किंवा बाकीचे पण आपले काही गोष्टीत कामं होत असतात, ते कदाचित पा न्यूजमध्ये न आल्यामुळं लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही, तर ते पण आपण इथून पुढं काळजी घेऊ की पालिकेचे जे काही महत्त्वाच्या मुद्द्यावरती काम जे आपण करतोय ते लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल. आणि आत्ता जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यासाठी आम्हाला एक काहीतरी ठोस काम दिसण्यासाठी एक महिनाभराची मुदत द्यावी असं मला आंदोलन करणाऱ्यांना सांगायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काय असेल ते आपण एकदा परत बसून चर्चा करून काय असेल ते त्याच्यावरती पुढची तुमची भूमिका ठरवावी. सध्या एक महिनाभर आम्हाला आहे या मुद्द्यावरती काम करायला वेळ द्यावा.
काय ठरलं आत्ताच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि त्या संदर्भामध्ये नेमकं काय आपण बोलणं केलं?
आश्वासित केलं ते.
आता बरेच त्यात बारा मुद्दे आहेत.
महत्त्वाचे मुद्दे काय?
प्रत्येक फुटपाथवरील अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं किंवा स्पेसिफिक एक दोन मुद्दे आहेत की ज्याच्यातून इंडिव्हिज्युअल तक्रारी आहेत. जिओचा फुटपाथवरील अतिक्रमण आहे, अनधिकृत मोबाईल टॉवर, विजेचे खांब, याच्यामध्ये आम्हाला ज्याच्या लवकरात लवकर नोटीसी देता येण्यासारखे आहेत त्या लगेच आम्ही आज उद्यापर्यंत देऊ. ज्याच्यामध्ये काही चर्चा किंवा सुनावणी घेऊन लोकांचं मत घेऊन त्याच्यानुसार पुढची काही कारण कामं करायची असतील किंवा समिती आहे त्याचा अहवाल वगैरे चेक करून पुढं काही ठोस भूमिका घ्यायची असेल तर ते आपण घेऊ.